आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे खालापूर तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आजपासून खालापूर तालुक्यातील गावखेड्याला भेट देत तेथे झालेल्या विकास कामांचा तसेच प्रलंबित विकास कामांचा आढावा घेऊन शिवसैनिकांना योग्य मार्गदर्शन केले. शिवसेनेच्या वतीने हा जनसंपर्क दौरा असून या दौऱ्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे स्वतः सहभागी होणार होते, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते आजच्या दौऱ्यात सहभागी होणार नसल्याचे सांगण्यात आले. ते स्वतः या दौऱ्यात शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेणार असल्यामुळे या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आजपासून सुरू झालेला हा दौरा पुढे 3 दिवस चालणार असल्याची माहिती शिवसेनेकडून देण्यात आली आहे. या दौऱ्यामध्ये खालापूर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद विभाग आणि खालापूर नगरपंचायत विभाग समाविष्ट करण्यात आला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी मागील 4.5 वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा आढावा घेणे आणि प्रलंबित विकास कामांच्या बाबतीत सकारात्मक दृष्टीने विचारविनिमय करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने जनसंपर्क दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्यामध्ये शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते व शिवसेनेच्या अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी सहभागी झाल्याने दौऱ्याला भगवे स्वरूप प्राप्त झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. शिवसेनेचा हा दौरा आज मंगळवारी सुरू होऊन तो शुक्रवारी संपणार आहे.
आज खालापूर तालुक्यातील जनसंपर्क दौरा हा चालू झाला. त्यामध्ये आज कळते पंचायत समितीमधल्या लोकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्यासाठी व त्यांच्या ज्या काही समस्या आहेत या जाणून घेण्यासाठी आम्ही आज गाव पातळीवरती बूथ बैठका त्या ठिकाणी घेतल्या गेल्या. त्यामध्ये आम्ही लोकांच्या समस्या संपूर्णपणे जाणून घेतलेल्या आहेत. तसेच हा दौरा हा संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये होणार आहे. उद्या सावली पंचायत समिती आहे, परवा खरिवली पंचायत समिती आहे आणि त्यानंतर शेवटी सातगाव पंचायत समितीमध्ये या दौऱ्याची सांगता होणार आहे.
शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचा हा जनसंपर्क दौरा असून या दौऱ्याच्या निमित्ताने ते खालापूर तालुक्यातील शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेणार आहेत. त्यामुळे शिवसैनिकांनी सुद्धा या दौऱ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेना संपर्क प्रमुख रायगड जिल्हा विजय भाऊ पाटील यांनी केले आहे. या दौऱ्यामध्ये शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, प्रवक्ते सुरेश देशमुख, संजय देशमुख, भाऊ सणस, निवृत्ती पिंगळे, पद्माकर पाटील आदी अन्य मान्यवर उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.